श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार एकवीस जून, या दिवशी आहे वटपौर्णिमा. प्रत्येक सुवासिनी हे वटपौर्णिमेचं व्रत करत असते, त्याचबरोबर वडाची पूजा करत असते, त्याचबरोबर उपवास करत असते, ते आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी. त्याचबरोबर पौर्णिमा म्हटलं तर प्रत्येक महिला ही काही ना काही उपाय, काही सेवा करत असते. त्याचप्रमाणे अत्यंत प्रभावी अशी सेवा ही करायची आहे. प्रत्येक मै बघा महिलांनो, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. पौर्णिमेला कोणतेही केलेलं काम हे पूर्णत्वालाच जातं. तर त्याचप्रमाणे पौर्णिमा म्हटलं तर काही उपाय आणि सेवा ह्या के केल्या तर त्यांचा नि इच्छित असे फळ प्राप्त होत असते. तर कुठली सेवा आणि उपाय करायचा आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे ज्येष्ठ पौर्णिमा. पौर्णिमा हे महालक्ष्मीचं व्रत आहे. श्री महालक्ष्मी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय, त्याचबरोबर काही कर्जबाजारीपणा जर झाला असेल तर त्यावर हा प्रभावी उपाय आहे, तो नक्की करा. पौर्णिमा म्हणजे श्री लक्ष्मी नारायणाची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. उद्या आहे एकवीस जून आणि उद्या वटपौर्णिमा आहे. त्याचबरोबर हिलाच वटसावित्री असं देखील म्हटलं जातं. पौर्णिमेचा प्रारंभ हा सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशीच म्हणजे शनिवारी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पौर्णिमा म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू या आणि माता लक्ष्मीच्या पूजेचा दिवस, श्री स भगवान विष्णूंची सत्यनारायणाचा पूजेचा दिवस. अतिशय शुभ अशी ही सेवा आहे. ही प्रत्येक घरात झालीच पाहिजे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. अनेक महिला ही स सत्यनारायणाची पूजा ही पौर्णिमेला करत असतात, त्याचं इच्छित असं फळ देखील त्यांना मिळत असतं. त्याचप्रमाणे ही सेवा आहे ती शुभ कालात करायची आहे. या कालावधीत ती खा बघा सेवा काय करायची आहे, माता भगवती म्हणजे महालक्ष्मीच्या व भगवान श्री सत्यनारायण विष्णूंच्या कृपेचा अनुभव नक्की घ्यायचा आहे. या दिवशी शुक्रवार आणि वटपौर्णिमा असा अतिशय अमृत योग तयार झालेला आहे.
तर घरच्या घरी तुम्हाला पुण्य शुभ पुण्यकाली प्रदोषकाली हा सु तुम्हाला सत्यनारायण पूजा करायची आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय बघा, प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तापूर्वीची व नंतरची पंचेचाळीस मिनटं म्हणजेच हा प्रदोष काळ असतो. आणि या ह्याच कालावधीत तुम्हाला श्री सत्यनारायणाची पूजा करायची आहे. तसेच श्री सत्यनारायणाची पूजा करताना कथा वाचन करायचे आहे आणि आरती करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला बघा काय करायचं आहे, तुमच्या जर तसंच अगोदरचं तुमच्या देवघरात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेलं श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल किंवा रुद्रयंत्र असेल तर त्याची देखील तुम्हाला या पूजा करायची आहे. त्याचबरोबर सत्यनारायणाच्या पूजेसाठी बनवलेला शिऱ्याचा प्रसाद हा नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवायचा आहे आणि हा प्रसाद फक्त घरातल्या व्यक्तींनीच खायचा आहे, बाहेरील कुणालाही द्यायचा नाही. मग तुमची कितीही जवळची बाहेरील व्यक्ती असेल ना तरी देखील तिला हा न प्रसाद द्यायचा नाही. हे फक्त घरातील तुमच्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत त्यांनीच खायचा आहे, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा असा आहे. यानंतर तुम्हाला किमान सोळा वेळेस श्री सूक्त पठण करायचं आहे. आता हे श्री सूक्त तुम्हाला जर बेलाच्या झाडाखाली बसून जर उत्तर दिशेकडे तोंड करून पठण करता आलं ना तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही अगदी देवघरासमोर बसून किमान सोळा वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे. पठण नाही तर किमान यूट्यूबला ऐकलं तरी देखील चालणार आहे. यानंतर श्रीयंत्राचं पूजन करायचं आहे. आता तुमच्याकडं श्रीयंत्र नसेल तरी काहीच हरकत नाही. श्रीयंत्र नसेल तर तुमच्याकडं देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती जरी असेल ना तर त्याच्यावर देवीची अत्यंत प्रभावी सेवा म्हणजेच कुंकुमार्चन सेवा, ही कुंकुमार्चन सेवा करायची आहे. बघा, कुंकुमार्चन सेवा अतिशय साधी आणि सोपी आहे. कुंकुमार्चन कसे करावे याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर देखील टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. किंवा बघा काय करायचं आहे, कुंकू घ्यायचा आहे आणि आपल्या ब-, पाच बोटांनी देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत तिला वाहायचं आहे, म्हणजे देवीला कुंकवाने स्नान घालायचं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला नवार्णव मंत्र म्हटलं तरी देखील चालेल किंवा तुम्ही श्रीसुक्ताचं पठण नक्कीच करायचं आहे. आणि हे श्रीसुक्ताचं पठण करत असताना तुम्हाला ही कुंकुमार्चन सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर केली तरी देखील चालणार आहे. नंतर या कुंकवाचं काय करायचं हा देखील त्या व्हिडिओत आहे सांगितलेला आहे. अतिशय प्रभावी, देवीला प्रसन्न करणारी, करून घेणारी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्यानंतर श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करायचं आहे. श्री कुबेर, तुमच्याकडं श्री कुबेर यंत्र असेल तर त्याची पूजा करायची आहे. त्या, त्याचबरोबर तुम्हाला जर नवीन स-, श्रीयंत्र जरी स्थापन करायचं असेल, आणायचं असेल तरी उद्याचा दिवस अत्यंत अच्छा शुभ दिवस आहे. या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम हे देखील पाठ तुम्हाला करायचा आहे. श्री विष्णू सहस्रनामाचा जर पाठ नाही, त्याचबरोबर तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय पाठ पाठ करायचा आहे, एक अध्याय वाचायचा आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला वाचन करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्याचबरोबर एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. अत्यंत फलदायी अशी ही सेवा आहे. या सेवेने तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर तुमचं कुठे कर्ज झालेलं असेल तर ते कर्जसुद्धा कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. मात्र बघा, प्रदोष काळातच तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच तुम्ही कधीही केली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर घरातील सर्व सदस्यांनी मिळून जर ही वेळेप्रमाणे दिलेली सेवा ही वाटून जरी तुम्ही थोडी थोडी प्रत्येकाने केली ना तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. सत्यनारायणाचं पूजन करताना श्रीयंत्र, कुबेरयंत्र आणि रुद्रयंत्र चौरंगा तुमच्याकडे असेल तर ते मांडलं तरी चालणार आहे किंवा तुम्ही सुपारी मांडली तरी देखील चालणार आहे. म्हणजे त्याचबरोबर तो या सेवा प्रत्येकानं केल्या पाहिजे. त्याचबरोबर पौर्णिमा म्हटलं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही देखील अत्यंत प्रभावी सेवा आहे. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेणारी ही सेवा आहे. तर क कुलदेवी म्हणजेच आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते. तिचा आशीर्वाद मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी सेवा ही प्रत्येकानं केली पाहिजे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.